नमस्कार. राज्यातील या भागात पुन्हा पावसाचा इशारा. IMDकडून कोणत्या जिल्ह्यांना दिला आहे अलर्ट? पाहूया सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आठवडाभर एकाच जागेवर मुक्काम केल्यानंतर मान्सूनने पुन्हा परतीचा प्रवास सुरू केला आहे. उत्तर भारतातील काही भागातून मान्सूनने काढता पाय घेतला. परिणामी हवामानात मोठा बदल झाला असून काही भागात पुन्हा पावसाला सुरुवात झाली आहे. तर हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज मराठवाडा, विदर्भ तसेच मध्य महाराष्ट्रातील तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. तर सोलापूर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यात विजांच्या कडकडासह जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रातही पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. अहमदनगर, पुणे, सातारा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडासह आणि गडगडाटी वादळ आणि ताशी 40 ते 50 किमी तासाने वारे वाहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यात देखील जोरदार पावसाचा इशारा आहे. तर दुसरीकडे लातूर, धाराशिव, बीड, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक, कोल्हापूर, रत्नागिरी आणि या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडासह 30 ते 40 किमी प्रति तास वेगाने वाऱ्यासह हलक्या पावसाच्या सरी कोसळतील असा अंदाज देण्यात आला आहे. तर असेच नवनवीन अंदाज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.